नाही तिळाचे लाडू नाही चिक्की. तर आज आपण बनवणार आहोत तीळ आणि गुळापासून एकदम टेस्टी अशी मिठाई. तर त्यासाठी आपण तीळ भाजून घेऊया. तर मी इथे पाव किलो तीळ घेतलेला आहे. तर आता हे आपल्याला एकदम खमंग असे भाजून घ्यायचे आहे. वजनी म्हणाल तर हे दोनशे पन्नास ग्रॅम तीळ आहे आणि हे पॉलिशचे तीळ न घेता मी बिना पॉलिशवाले तीळ घेतलेले आहे. तर बघू शकता तीळ आपले छानपैकी तडतडायला लागलेले आहे. आता हे छानपैकी भाजून घेऊया. तीळ आपले चांगले भाजून झालेले आहे. आता हे आपण काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवूया. तीळ आपले चांगले खमंग भाजले गेलेले आहे. आता हे आपण काढून घेऊया. तर तीळ काढून घेतलेले आहे आणि थंड होण्यासाठी असे पसरवून ठेवले आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर हे वाटीला थोडेसे कमी शेंगदाणे घेतलेले आहे आणि वजनी म्हणाल तर पन्नास ते साठ ग्रॅम आहे. तर आता हे पण असे आपण खमंग भाजून घेऊया. तर शेंगदाणे आपले छानपैकी भाजले गेलेले आहे. आता हे आपण काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झाल्यावर आपण याची सालं काढून घ्यायची आहे. तर बघू शकता तीळ इथे आपले छानपैकी थंड झालेले आहे आणि शेंगदाण्याची मी सालं काढून घेतलेली आहे. तर आता हे आपल्याला बारीक त्याची पावडर करून घ्यायची आहे. तर चला आता शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि याची आता आपण पावडर बनवून घेऊया. तर बघू शकता शेंगदाणे वाटून झालेले आहे आणि एकदम बारीक अशी पावडर बनवून घेतलेली आहे. आता ही पावडर आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ पण आपल्याला थोडेसे दरदरीत असे बारीक करून घ्यायचे आहे. तर चला आता आपण याची बारीक पावडर बनवून घेऊया. तर बघू शकता मी इथे तीळ बारीक करून घेतलेले आहे. आता हे आपल्याला कितपत बारीक करून घ्यायचे आहे. तर बघू शकता एकदम फाईन अशी पावडर बनलेली नाही, तर दरदरीत आहे. तर चला सुरुवात करूया. कढई गरम झालेली आहे. आता यामध्ये मी तीन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. तूप हे तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे घालायचं आहे. तर मी इथे तीन चमचे घालून घेतलेले आहे. आता तूप गरम झालेलं आहे. आता यामध्ये गूळ घालून घेतलेला आहे. तर मी इथे पाव किलो तिळासाठी मी पाव किलो गूळ वापरलेला आहे, कारण यामध्ये आपल्याला परत एक साहित्य वाढवायचं आहे. तर आता आपण हा गूळ एकदम पातळ करून घेऊया, म्हणजे याचा पाक बनवायचा नाही, तर फक्त आपल्याला फक्त आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. तर बघू शकता गूळ आपला छानपैकी वितळला गेलेला आहे. याची तार वगैरे अजिबात बनत नाही. तर आता यामध्ये मी अर्धा कप पाणी घालून घेतलेलं आहे. गूळ पूर्णपणे वितळला आहे. आता यामध्ये आपण बारीक करून घेतलेला तीळ घालून घेऊया. तीळ घालून झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. तर मी इथे अर्धी वाटी मिल्क पावडर घातलेली आहे. वजनाने शंभर ग्रॅम आहे. तर आता ही मिल्क पावडर घातल्यानंतर आपल्याला बारीक करून घेतलेला शेंगदाण्याची पावडर घालून घ्यायची आहे आणि हे छानपैकी आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करताना आपल्याला गॅसची फ्लेम ही एकदम कमी ठेवायची आहे. तर चला आता हे आपण मिक्स करून घेऊया. तर सगळ्या वस्तू मी इथे छानपैकी मिक्स करून घेतलेल्या आहे. आता हे यापासून तूप अलग होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे.
तर बघू शकता हे किती छानपैकी मिक्स होत आहे आणि तूप पण एकदम अलग होत आलेलं आहे आणि कढईला जराही चिपकत नाही. तर आपलं हे परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. तर बघू शकता एकदम छानपैकी कलर पण आलेला आहे आणि कढईला हे जराही चिपकत नाही. तर आता आपण गॅस बंद करूया आणि आपलं हे एवढं परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. आता एका बटर पेपरवर हे आपण काढून घेऊया. बटर पेपरवर काढल्यामुळे आपले हे खाली चिपकणार नाही. तर आता हे गरम असतानाच पेपरवर काढून घेतलेलं आहे आणि बघू शकता जराही कढईला लागलेलं नाही, एकदम परफेक्ट मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर आता हे आपण थोडंसं थंड करून घेऊया. आता हे बटर पेपरच्या सहाय्याने आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे एकजीव पुन्हा करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी आता हे बे बटर पेपरच्या सहाय्याने एकदम व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे चिरा वगैरे राहणार नाही आणि एक एक जीव होईल. आता हे मिश्रणचे एकदम छानपैकी मिक्स झालेलं आहे आणि थोडंसं थंड पण झालेलं आहे. आता आपण याचा चौकोनी भाग करून घेऊया. तर मी बटर पेपरच्या साहाय्याने असा चौकोनी भाग करून घेते. तर बघू शकता हे हातानेच प्रेस करून घ्यायचं आहे, एकदम सॉफ्ट आणि जसं आपण मिल्क केक खातो त्याप्रमाणे झालेला आहे. तर एकदम टेस्टी आणि नवीन अशी ही रेसिपी आहे. तर आपण तिळाची म बर्फी बनवलेली आहे. तर बघू शकता किती छानपैकी आणि चौकोन बनलेला आहे. मिश्रण थोडं थंड झाल्यामुळे आपल्याला सहज याचा आकार बनवता येतो. तर बघू शकता किती छानपैकी आपला आकार पण बनलेला आहे. आता यावर आपण ड्रायफ्रूट घालूया. तर आजची तिळाची बर्फी कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर आपला चौकोन तयार झालेला आहे आणि इतकी अप्रतिम टेस्टी अशी ही बर्फी झालेली आहे. तर नक्की एकदा करून बघा. तर आता यावर आपण ड्रा ड्रायफ्रूट घालून घेऊया. तर मी ते पिस्ते बारीक करून घेतलेले आहे ते घालून घेऊया. संक्रांतीसाठी काहीतरी वेगळं म्हणून तिळाची बर्फी कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इतकी टेस्टी अशी ही बनलेली आहे. तर आता याच्यावर ड्रायफ्रूट आपण घालून घेतलेले आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. तर मी पिस्ते घातलेले आहे आणि थोडेसे बदामाचे काप पण बारीक करून घेतलेले आहे ते घालून घेतलेले आहे. आणि मिश्रण हे पूर्णपणे थंड झालेलं नाही, तर थोडंसं थंड झालेलं आहे. बदाम आणि पिस्त्याचे काप घालून घेतलेले आहे. आता याच्यावर दाब नाही दिला तरी चालेल. आता हे आपण कापून घेऊया. तर याचे आपण बर्फीच्या आकाराचे चौकोनी तुकडे करून घेणार आहे. तर ही पूर्णपणे थंड झालेली नाही, तर मी थंड झाल्यावर पुन्हा दाखवते. तर बघू शकता किती छानपैकी आपली बर्फी तयार झालेली आहे आणि एकदम टेस्टी अप्रतिम अशी ही नवीन रेसिपी बनलेली आहे आणि टेक्स्चर हे एकदम परफेक्ट आलेलं आहे.